नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय स्टेट बँकेत 1194 सेवानिवृत्त बँक अधिकारी पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे कंकरेंट ऑफिसर, 1194 पदसंख्या. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता राहणार आहे. त्यामध्ये पहिले आहे अर्जदार हे SBI बँकेचे सेवानिवृत्ती अधिकारी किंवा कर्मचारी असल्याने कोणत्याही विशिष्ट शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता नाही. दुसरे आहे निवृत्त कर्मचाऱ्यांना क्रेडिट, ऑडिट, फॉरेक्स पार्श्वभूमीच्या क्षेत्रात कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर वयाची अट ही 18 फेब्रुवारी 2025 रोजी 63 वर्षापर्यंत राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर फी याच्यासाठी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 मार्च 2025 ही राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मार्गदर्शन व तत्वे. तर त्यामध्ये पहिले आहे उमेदवारांना SBIच्या वेबसाईट म्हणजेच bank.sbi/career किंवा www.sbi.co.in/careerवर उपलब्ध लिंकद्वारे ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तर दुसरे, ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर उमेदवारांना प्रणालीद्वारे उत्पन्न केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घेण्याचा सल्ला दिला जातो. तिसरे, उमेदवारांनी प्रथम त्याचे नवीनतम छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन करावी व कागदपत्र कसे अपलोड करावे या मार्गदर्शन तत्वानुसार उमेदवाराने आपला फोटो व स्वाक्षरी अपलोड केल्याशिवाय ऑनलाईन अर्ज पूर्ण केला जाणार नाही. उमेदवारांनी अर्ज फॉर्म काळजीपूर्वक भरावा आणि तो पूर्ण भरल्यानंतर तो सबमिट करावा. जर एखादा उमेदवार एकाच वेळी अर्ज भरू शकत नसेल तर तो किंवा ती अर्धवट भरलेला फॉर्म जतन करू शकतो आणि संकेत शब्द व प्रणालीवर नोंदणीकृत क्रमांक करून ठेवू शकतो. अंशतः भरलेला आणि जतन केलेला अर्ज नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड वापरून पुन्हा उघडता येईल. त्यानंतर जतन केलेली माहिती संपादित करण्याची ही सुविधा फक्त 3 वेळा उपलब्ध आहे. तर आता कागदपत्रे कशी अपलोड करायची? तर अपलोड करावयाचे कागदपत्राचा तपशील. पहिले गेल्या 10 वर्षाचा अनुभवाचा थोडक्यात तपशील, असाइनमेंटनुसार तपशील PDF. दुसरे आहे ID पुरावा. तिसरे आहे जन्मतारखेचा पुरावा, तेही PDFमध्ये. चौथे आहे PPOची प्रत. पाचवे आहे अलीकडील छायाचित्र. सहावे आहे स्वाक्षरी. सातवे आहे EWS किंवा जात प्रमाणपत्र लागू असल्यास. आठवे आहे इतर कोणतेही दस्तऐवज उपलब्ध असल्यास. त्यामध्ये दुसरे आहे फोटोचे फाईल प्रकार किंवा आकार. छायाचित्र हे अलीकडील पासपोर्ट शैलीतील रंगीत चित्र असणे आवश्यक आहे. स्वाक्षरी फाईल प्रकार, तर त्यामध्ये अर्जदाराने काळ्या शाईने पेनने पांढऱ्या कागदावर सही करावी. स्वाक्षरी फक्त अर्जदाराची स्वाक्षरी असणे आवश्यक आहे आणि इतर कोणत्याही व्यक्तीची नाही.
सहीचा वापर कॉल लेटरवर टाकण्यासाठी आणि आवश्यक तेथे केला जाईल. फाईलचा आकार हा 10 ते 20 KB आणि आकारमान हे 140 ते 60 पिक्सेल शक्यतो दरम्यान असावा. स्कॅन केलेले प्रतिमेचा आकार हा 20 KBपेक्षा जास्त नसल्याची खात्री करावी. कॅपिटल लेटर्समध्ये स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. तर दस्तऐवज फाईल प्रकार, सर्व कागदपत्रे हे PDFमध्ये असणे आवश्यक आहे. तसेच दस्तऐवजाचा पृष्ठ आकार हा A4 size असावा. फाईलचा आकार हा 500 KBपेक्षा जास्त नसावा. जर एखादा दस्तऐवज स्कॅन केला जात असेल तर कृपया 500 KBपेक्षा जास्त नसलेल्या आकारासह PDF म्हणून जतन करा. जर फाईलचा आकार 500 KBपेक्षा जास्त असेल नंतर स्कॅनरची सेटिंग समायोजित करा व जसे की DPI resolution क्रमांक, फाईल पुन्हा स्कॅन करण्यापूर्वी रंग इत्यादी. कृपया अपलोड केलेले दस्तऐवज स्पष्ट आणि वाचनीय असल्याची खात्री करा. ई छायाचित्र, स्वाक्षरी, कागदपत्रे स्कॅन करण्यासाठी मार्गदर्शन व तत्वे. स्कॅनर रिझोल्युशन किमान 200 DPI वर सेट करा. रंग खऱ्या रंगावर सेट करा. तर फाईलचा आकार हा 20 KB ते 50 KB पर्यंत असावा. तर परिमाण हा 200 ते 230 पिक्सल इतका दरम्यान असावा. त्याचप्रमाणे आम्ही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उपलब्ध असलेली लिंक ही आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ते लिंक वापरू शकता. जेव्हा तुम्ही ती लिंक यूज कराल, त्यानंतर जेव्हा तुम्ही ती ओपन कराल तेव्हा तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला एक असा पेज ओपन झालेला दिसेल. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला टाकावी लागेल. त्यानंतर तुमच्या डिटेल्स, नंतर क्वालिफिकेशन, नंतर ज्या सगळ्या फाईल आहेत त्या अपलोड करायच्या आहेत. नंतर प्रिव्ह्यू बघून तुमचा फॉर्म कुठे चुकला आहे की नाही त्या प्रिव्ह्यूमध्ये तुम्ही बघू शकता आणि काही चेंजेस करायचे ते करू शकता आणि त्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी PDFची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.